आज महावीर जयंती. शासनाच्या आदेश शाळा जुमानत न दिसून येत आहे. वडगाव शेरी येथील विद्यांकुर विद्यालय आज भरवण्यात आली होती. याचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ तसेच जैन युवा ग्रुपच्या वतीने शाळेवर धडक मोर्चा काढण्यात आला आणि शाळा बंद करण्यात आली. यावेळी भाजपा पुणे शहर सरचिटणीस अनिल नवले, आतिश डाखालिया, प्रवीण घोरपडे उपस्थित होते. वडगाव शेरी येथील विद्यांकुर शाळा महावीर जयंतीच्या दिवशी सुरू ठेवण्यात आली. शासनाने सर्व महापुरुषांच्या जयंतीच्या दिवशी सुट्टी जाहीर केली असताना शाळा का सुरू ठेवण्यात आली, असं आंदोलकांकडून शाळेच्या मुख्याध्यापिका मिनल कसबे यांना विचारणा करण्यात आली. यावर त्यांनी शाळा सुरू ठेवण्याचा मीच निर्णय घेतला आहे, अशी चूक पुन्हा होणार नसल्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलकांनी आंदोलन मागे घेतले.
तुमच्याशी बोलून त्यांचं मगाशी शूटिंग झालं, आता विषय संपला ना सर. हा, मग आता किती वेळ द्यायचं? ठीक आहे ना, मग मी तुम्ही लेटरला अर्धा तास दिलाय, बसा, मी तुम्हाला सांगितलं मी देते. बसा.
त्या मुलांना मॅडम.
आज महावीर जयंती आहे आणि वडगाव शेरीतील विद्यांकुर शाळेमध्ये आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. सर्व जैन बांधव या ठिकाणी माझ्यासोबत आहेत. काल रात्री मला या ठिकाणी विद्यार्थी उपस्थित आहेत. प्रिन्सिपल मॅडमची आत्ता आम्ही भेट घेतली, त्यांना विचारणा केली की एखाद्या समाजाच्या भावना दुखावण्याचं काम तुमच्या शाळेकडनं केलं जातं आहे, तर हे कितपत योग्य आहे? तर मॅडमचं उत्तर असं होतं की आमच्या नियोजनात बसलं नाही, आम्हाला नियोजन करता आलं नाही, वेळ कमी होता, त्यामुळं आम्ही आज शाळा ठेवली. आम्ही मॅडमला प्रश्न केला, एखादी दुसऱ्या समाजाची जयंती असती किंवा गुड फ्रायडे असेल किंवा ईद असेल किंवा उद्या येणारी आंबेडकर जयंती असेल, या सगळ्या दिवशी तुम्ही शाळा चालू ठेवू शकता का किंवा ठेवली असते का? मग याच समाजावर अन्याय का, असं या बांधवांचं सगळ्यांचं म्हणणं आहे. वेळेस आज आम्ही आलेलो आहे, शाळेला समज देणार आहे की अशा चुका भविष्यात तुम्ही करू नका. एकीकडं आम्ही शाळेचं जे काम चालू आहे निश्चितपणे ॲप्रिशिएट करेल की बाबा सुट्ट्यांच्या दिवशी ते काम करतायत, सगळं स्टाफ काम करतोय, हे एक ॲप्रिशिएशनची गोष्ट आहे. परंतु ही गोष्ट रविवारी झाली असती, शनिवारी झाली असती की ज्या दिवशी सुट्टी आहे त्या दिवशी त्यांनी शाळा चालू ठेवली तर 100% चांगली गोष्ट होती. पण एखाद्या समाजाच्या ज्या भावना जिथं जोडलेल्या आहेत त्या दिवशी शाळा ठेवून जे काम चालू आहे हे कुठंतरी चुकीचं वाटलं आणि तीच समज देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. निश्चित उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये शाळा अशा पद्धतीचे निर्णय घेणार नाही, अशा पद्धतीची खात्री आत्ता मॅडमने तोंडी स्वरूपात दिलेली आहे. ती आम्ही लेखी स्वरूपात मागितलेली आहे की फक्त आमच्याच जैन बांधवांचंच नाही तर कुठल्याही समाजाचा तुम्ही विचार करा आणि अशा दिवशी शाळा चालू ठेवू नका.
नमस्कार, मी आत्री डाकलिया, जैन समाज बांधव. तर आज महावीर जयंती असताना देखील विद्यांकुर शाळा यांनी, वडगाव शेरी यांनी आज शाळा ठेवलेली आहे, सगळ्या मुलांची ठेवलेली आहे, सातवी, आठवी, नववी, दहावी. तर आज या मुलांना बोलवून म्हणजे जैन समाजाच्या भावना दुखावण्याचा या शाळेचा उद्देश आहे का, हा पहिला प्रश्न. दुसरी गोष्ट, शासकीय सुट्टी असतानाही यांनी बोलवलेलं आहे. जर फक्त दहावीचे तास असते तर माणूस समजू शकत होता, परंतु लहान मुलांपासून सगळ्यांना बोलवलेले. 3000 विद्यार्थी आज शाळेमध्ये उपस्थित आहेत. तर फक्त आणि फक्त जैन समाजाच्या भावना दुखवायच्या म्हणून यांनी बोलवलं का? हेच ईदच्या दिवशी किंवा गुड फ्रायडेच्या दिवशी मॅडमचं असं म्हणणं आलं की आम्हाला नियोजनात बसला नाही म्हणून आज बोलवावं लागलं. मग गुड फ्रायडेची सुट्टी होती, ईदची सुट्टी होती किंवा बाकीच्या सुट्ट्या असतात, त्यावेळेस का नाही त्यांनी नियोजन करता आलं? दुसरी गोष्ट, शाळेमधून प्रत्येक शाळेतून सर्व धर्म सहिष्णुता शिकवली जाते. मग हेच या उदाहरणावरून कळते की ही शाळा त्या बाबतीत दुर्लक्ष करताना आवर्जून दिसून येते. मग हे मुलांना नक्की संस्कार कसे लावू शकतील? धन्यवाद. प्रिन्सिपलचं म्हणणं आहे की मी स्वतः वैयक्तिक निर्णय घेऊन असं असं घेतलेले आहे आणि ज्यावेळेस त्यांना म्हटलं तुम्ही ही पुढच्या वर्षी होणार नाही असं त्यांनी सांगितलं. आम्ही फक्त त्यांना लेखी मागितलं, त्यावेळेस ते म्हणतात की आम्हाला संस्था चालकांशी बोलावं लागेल. म्हणजे संस्था चालकांनी सांगितल्याशिवायच त्यांनी लेखी शाळा ठेवली का आज, हा मोठा प्रश्न आहे. त्याच्यावर पर्याय म्हणून त्यांनी सांगितलं की मी संस्था चालकांशी डिस्कस करते आणि त्यानुसार तुम्हाला लेटर पाठवून देते आत्ता. त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की तुमचे जे जैन समाजाचे पाल्य आहेत त्यांना आम्ही आत्ता सुट्टी देतो आणि त्यांचा पेपर सोमवारी घेतो, परंतु हे शक्य नाही ना आणि हे आम्हाला आमच्या बुद्धीलाही पटणारं नाही.